लहान मुलांना नाश्त्यासाठी काय द्यावं ही समस्या सर्वच गृहिणीकडे असते. तर आपल्याकडं अमूल बटर आपण घ्यावं. आज आपण सँडविच कशा पद्धतीनं बनवायचं ते बघणार आहोत. हे बटर घ्यायचं आणि हे सँडविच ब्रेड जे की आपण चकोतेचे घेतलेले आहेत, आपण कुठलेही जे सँडविच ब्रेड मार्केटला उपलब्ध आहे ते घ्यायचे, व्यवस्थित भाजून घ्यायचे. भाजून घेतल्यानंतर पुन्हा बटर घ्यायचं आणि याची दुसरी बाजू पुन्हा एकदा पलटून घ्यायची आणि तिथे भाजून घ्यायचे. व्यवस्थित भाजेपर्यंत त्याला आपण व्यवस्थित भाजून घ्यायचं, जेणे की खरपूस लागतील. त्यानंतर हे मेयोनीज आहेत, ही क्रीम आपण इथं लावून घ्यायचे. व्यवस्थित ते हाताने अशी पूर्ण ब्रेडला लागेल ही काळजी घ्या. आणि नंतर मग हा भाजीपाला आपण थोडा स्टीम करून घेतला होता. त्यामध्ये कोबी, शिमला मिर्च आणि हे टमाटर घ्यायचं, कारण व्यवस्थित ते हेल्दी पण असायला पाहिजे. बाहेरचं खाल्ल्यापेक्षा घरी मुलांना हे हेल्दी खाणं आपण दिलं तर निश्चित त्याचा फायदा होईल. आणि हे टमाटर सॉस थोडा यावरती टाकला की आणखीन ते हेल्दी लागतं. आपण चीज पण यामध्ये घेतलेला आहे, चीज नसेल तरी चालेल. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवीन नवीन हेल्दी टिप्स रेसिपीच्या आपल्या चॅनलवर आपल्याला बघायला मिळणार आहेत. चला तर मग मुलांसाठी ही डिश आपण बनवून बघा कशी होते, तर मुलं हे निश्चितपणे आवडीने खातील. आणि मित्रांनो, आपल्याला नवीन पुढची डिश कोणती बघायला आवडेल ते मला कॉमेंट करून सांगा, जेणेकरून मी काही दिवसातच ती आपल्या या चॅनलच्या माध्यमातून अपलोड करेल. ही होती मित्रांनो हेल्दी टिप्स सँडविच कशा पद्धतीने बनवायचं, कारण मुलं रोजच्या रोज तेच ते पदार्थ खाऊन बोर होतात. अशा वेळी एक नवीन काहीतरी ब्रेकफास्ट म्हणून आपण मुलांना हा हेल्दी आणि योग्य पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहे. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.